घरी अचानक पाहुणे आले आणि झटपट काहीतरी sweet dish बनवायची म्हटलं तर ही शेवयाची खीर बनवू शकतो. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी शेवया टाकलेल्या आहेत. या शेवया आपल्याला मार्केटमध्ये सहजरित्या मिळून जातात. आता आपल्याला ह्या 2 ते 3 मिनिट चांगल्या खरपूस अशा तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. कढईमध्ये मी थोडंसं तूप वाढवले आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेते. तर इथे मी काजू आणि बदाम पहिल्यांदा रोस्ट करून घेते आणि ते थोडे रोस्ट झाले की आपण याच्यामध्ये मनुके टाकलेले आहेत. तर व्यवस्थित हे 1 ते 2 मिनिट चांगलं रोस्ट करून घ्यायचं. कलर बदलला की आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण दूध टाकून घेऊयात. तर इथे मी 2.5 वाटी दूध टाकलेलं आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. तर इथे मी आपण ज्या शेवया परतून ठेवलेल्या होत्या त्या टाकून घेतल्यात. आता आपल्याला जितकं गोड हवं असेल त्यानुसार आपण इथे साखर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित चमचा साहाय्याने मिक्स करून एक मस्त अशी उकळी आणून घ्यायची. आता यामध्ये मी 1 चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून ठेवलेले होते ते टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे चमचा साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. काही मस्त वास सुटला आहे. विलायचीमुळे खूप खमंग असा वास येतो. इथे आपली गरमागरम शेवयाची खीर तयार आहे. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटामध्ये तयार होते आणि खायला तर खूप खमंग लागते. आपल्याला काहीतरी झटपट sweet dish बनवायची असेल तर ही शेवयाची खीर नक्कीच बनवू शकतो. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.